महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील फेवरेट मुख्यमंत्री कोण हे आता समोर आलंय. मुख्यमंत्री म्हणून आपली पहिली पसंती कुणाला असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला विचारण्यात आला. या प्रश्नासाठी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे असे तीन पर्याय देण्यात आले. यात सर्वाधिक पहिली पसंती ही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मिळाली. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर झी मीडियानं महा ए आय सर्वे केलाय. या ए आय सर्वेत मुख्यमंत्री म्हणून कुणाचं काम आपल्याला चांगलं वाटतं, तसंच मुख्यमंत्री पदासाठी आपली पसंती कुणाला, याशिवाय महायुती राज्यात भक्कम झाली की कमजोर झाली यासारखे प्रश्न या सर्वेत विचारण्यात आले. यात जो लोकांनी कल दिलाय तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. तर सर्वेत मुख्यमंत्री म्हणून पहिली पसंती कुणाला असा प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा सर्वाधिक मतदारांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पसंती दिली. दोन हजार चोवीस मध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पाहायला आवडेल असं मत मतदारांनी नोंदवलंय. तर दुसऱ्या क्रमांकाला सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मतदारांनी पसंती दिली आहे. याचं कारण चर्चेत असलेली लाडकी बहीण योजना असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. या योजनेमुळे शिंदे यांची लोकप्रियता वाढली असं म्हटलं जात आहे. मतदारांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या क्रमांकाची पसंती दिली आहे. तसंच सरकारनं शेतकऱ्यांसाठी केलेलं काम कसं वाटतंय असा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यात चाळीस टक्के जनतेनं चांगला हा पर्याय निवडला, तीस टक्के जनतेनं समाधानकारक पर्याय निवडला, तर वीस टक्के जनतेनं वाईट हा पर्याय निवडला आणि दहा टक्के लोकांनी सांगता येत नाही हा पर्याय निवडला. मागील दोन विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री म्हणून कुणाचं काम चांगलं वाटलं असा प्रश्न विचारण्यात आला. यात फडणवीस, शिंदे आणि ठाकरे असे तीन पर्याय देण्यात आले होते. यात देखील फडणवीस यांनाच पहिली पसंती मिळाली आहे. फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुख्यमंत्री होते. या काळात त्यांनी केलेल्या कामाला बेचाळीस टक्के मतदारांनी पसंती दर्शवली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या मुख्यमंत्री पदाच्या काळातील कामाला पस्तीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर ठाकरे राहिलेत. त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस अशी अडीच वर्ष मुख्यमंत्री पद भूषवलं. ठाकरे यांच्या कामाला तेवीस टक्के लोकांनी मतदान दिलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणता पक्ष स्वबळावर बहुमत मिळू शकतो असा प्रश्न विचारण्यात आला. यावर अडोतीस टक्के मतदारांनी भाजपच्या बाजूने कौल दिलाय, तर बावीस टक्के मतदारांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने राहिलेत. शिवाय शिवसेना ठाकरे गटाला बहुमत मिळेल असं मत सतरा टक्के जणांनी नोंदवलंय. काँग्रेसला बहुमत मिळेल असं चौदा टक्के लोकांना वाटतंय. या यादीत राष्ट्रवादी पवार गट नऊ टक्के मतांसह अखेरीस राहिलाय.
त्यानंतरचा प्रश्न होता, बेरोजगारीला आळा घालण्याबाबत सरकारचं काम कसं वाटतंय? यावरती पस्तीस टक्के लोकांनी चांगलं हा पर्याय निवडला, तीस टक्के लोकांनी समाधानकारक, पंचवीस टक्के लोकांनी वाईट, तर दहा टक्के लोकांनी सांगता येत नाही हा पर्याय निवडला. त्यानंतरचा प्रश्न होता, राज्यात जातीच्या आधारे मतदान होईल का? यामध्ये हो हा पर्याय पासष्ट लोकांनी निवडला, तर तीस टक्के लोकांनी नाही आणि पाच टक्के लोकांनी सांगता येत नाही हा पर्याय निवडला. पुढचा प्रश्न होता, महाराष्ट्रात धर्माच्या आधारावर मतदान होईल का? यावरती साठ टक्के जनतेनं हो हा पर्याय निवडला, तर तीस टक्के जनतेनं नाही हा पर्याय निवडला आणि दहा टक्के लोकांनी सांगता येत नाही असा देखील पर्याय निवडलाय. त्यानंतर संविधान बचावचा मुद्दा महाराष्ट्राच्या निवडणुकीत पुन्हा प्रभावी ठरेल का? या प्रश्नावरती पस्तीस टक्के लोकांनी होय आणि पंचावन्न टक्के लोकांनी नाही आणि दहा टक्के लोकांनी सांगता येत नाही हा पर्याय निवडलाय. त्यानंतरचा प्रश्न होता, मराठा आरक्षण हा निवडणुकीचा मुद्दा असेल का? यावरती पंचेचाळीस टक्के लोकांनी होय तर पंचेचाळीस टक्के लोकांनी नाही आणि दहा टक्के लोकांनी सांगता येत नाही हा पर्याय निवडला. त्यानंतर आज निवडणूक झाल्यास कुणाची सत्ता येईल असा देखील प्रश्न विचारण्यात आला. यात महायुतीचे सरकार येईल असं सत्तेचाळीस टक्के लोकांनी सांगितलंय, तर एकोणचाळीस टक्के लोकांनी महाविकास आघाडीला सत्ता मिळेल असं वाटतंय. राहिलेल्या चौदा टक्के लोकांनी इतर पर्यायाची निवड केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरेल का असा प्रश्न विचारण्यात आला. यात पंचावन्न टक्के लोकांना वाटतंय की योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरेल, तर तीस टक्के लोकांना ही योजना गेम चेंजर ठरणार नाही असं वाटतंय, तर राहिलेल्या पंचवीस टक्के लोकांनी सांगता येत नाही असा पर्याय निवडलाय.